अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्री मल्हारी जन्मकथा म्हणजे मल्हारी आपण जे षडरात्र साजरं करतो त्यांची कथा. आपण षडरात्र का साजरं करतो, त्यामागे काय कारण आहे, चला त्याबद्दल एक कथा पुराणात सांगितली आहे, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. कृतयुगामध्ये मणिचूर पर्वतावर धर्मपुत्र सप्तऋषी तपस्या करत होते. तपस्या करत असताना तिथं त्यांनी एक यज्ञ चालू केला आणि त्या ठिकाणी मणी आणि मल्ल हे दोन राक्षस आले आणि ते उत्पात घालू लागले. त्यांनी सर्व जे काय सप्तऋषी होते, जे तपस्या करत होते, त्यांना त्रास दिला. त्यांच्या बायकांना, त्यांच्या मुलींना ते त्रास देऊ लागले आणि हे सर्व सहन न झाल्यामुळे सप्तऋषींनी देवराज इंद्र यांच्याकडे जाण्याचं ठरवलं आणि ते सप्तऋषी देवराज इंद्राकडे जाऊन त्यांनी सर्व त्रास देवराज इंद्रांना सांगितला. तेव्हा देवराज इंद्रांनी सप्तऋषींना सांगितलं की मणी आणि मल्ल या दोघांना ब्रह्माजीनं अमरत्वाचं वरदान दिलं आहे, त्यामुळं त्यांना कोणीही मारू शकत नाही. म्हणून त्यावेळी देवराज इंद्र सप्तऋषींना म्हणाले की तुम्ही भगवान विष्णूकडे जावा, भगवान विष्णू याच्याकडून नक्कीच मार्ग सांगतील. त्यावेळी सप्तऋषी ते भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. भगवान विष्णूंनीही आपली सारी कमकुवत त्यांना दाखवली आणि सांगितलं की ह्याच्यावर आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही भगवान शिवाकडे जा, त्यांना आपलं दुःख सांगा. तेव्हा ते ऋषी भगवान शिवाकडे गेले आणि त्यांना सर्व आपली दुःखित कहाणी सांगितली. भगवान शिव त्यांच्या दुःखाने खूप दुखावले आणि त्यांनी मणी आणि मल्ल यांचा नाश करण्यासाठी मार्तंड भैरवाचं रूप घेतलं. हिथंच मार्तंड भैरवाचं रूप मणी आणि मल्ल यांचा नाश करण्यासाठी भगवान शिवानेही घेतलं होतं. कार्तिकेय यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी गणासह मणिचूर पर्वतावर ते सर्व पोहोचले. तेथे मणी आणि मल्ल या दोघांशी युद्ध लढलं. भगवान शिव आणि दानवामध्ये मणी आणि मल्ल यांच्याशी लढाई ही 6 दिवस चालली होती आणि ही 6 दिवस लढाई चालली म्हणूनच आपण षडरात्र हे साजरं करतो. भगवान शिवाने सृष्टीच्या सुरुवातीस लोकांना मारलं. शेवटी मार्तंड भैरवाने मणी आणि मल्ल यांना जमिनीवर पाडलं. जमिनीवर पडल्यानं मणीनं भगवान शिवांना प्रार्थना केली की भगवान शिव, आतापर्यंत मी काही जे पाप केलं आहे त्याला बद्दल मला माफ करा. आज मला म्या केलेल्या कृत्याची खूप असं वाईट वाटत आहे, त्यामुळं तुम्ही मला माफ करा. आणि त्यावेळी भगवान शिवाने त्यांची प्रार्थना मान्य केली आणि मणी आणि मल्लाला माफ केलं. आणि त्यावेळेस मणी आणि मल्ल म्हटले की हे मार्तंड भैरवा, तुम्ही आमची प्रार्थना मान्य केली. आमची अशी इच्छा आहे की तुमच्या नावाआधी आमचं नाव यावं. म्हणूनच मार्तंड भैरवांना येळकोट येळकोट जय मल्हार, मणी आणि मल्ल यांच्या नावाने प्रसिद्धी मिळाली. म्हणजेच काय तर ते मल्हारी झाले. नंतर सप्तऋषींनी मुक्त होऊन मार्तंड आणि भैरवाला प्रेमपूरमध्ये स्वयंभू लिंगाच्या रूपात राहण्याची विनंती केली. भगवान शिवाने त्या ऋषींची विनंती मान्य केली, ते मान्यता स्वीकारली आणि त्या स्वयंभू म्हणजे ते जे काही लिंग आहे ना प्रेमपूरमध्ये, आता जे जेजुरी ना, तिथं स्वयंभू लिंगात राहण्याची विनंती केल्यामुळं ते भगवान शिवाने सप्तऋषींची विनंती मान्य केली आणि ते तिथंच लिंगात प्रकट झाले. आणि हे मल्हारी म्हणजेच खंडोबाचं रूप सांगितलं जातं. खंडोबा म्हणजे काय तर ज्यांच्या हातात खडग आणि त्रिशूल आहे त्यांना आपण खंडोबा असं म्हणतो. तर अशी आहे ही मणी आणि मल्ल आणि श्री मार्तंड भैरवांच्या नावाची कथा. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्कीच सांगा. मल्हारी मार्तंडाने हे रूप मणी आणि मल्ल या दैत्यांना चा नाश करण्यासाठी हे घेतलं होतं आणि आजच ते रूप म्हणजे आपण जेजुरीचा खंडेराय, ज्याचा आपण येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणून सुद्धा जय जयकार करत असतो. असं हे खंडोबा दैवत खूप असं भोळं दैवत आहे हे. ते आपल्या सेवेला लवकरात लवकर नक्कीच पावतं. त्यामुळं ह्या षडरात्रीमध्ये तुम्ही खंडोबाचं सप्तशती ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. आपल्या घरात जर आपले मुलं ऐकत नसतील, आपल्या घराचा खंडोबा झाला असेल तर हे मल्हारी सप्तशती खंडोबाचं नवरात्र तुम्ही नक्कीच करा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुम्ही घ्या. अशा प्रकारे हे षडरात्र तुम्ही मोठ्या उत्साहानं साजरं करा आणि मल्हारी मार्तंडाचा आशीर्वाद भरभरून घ्या. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, बोल खंडेराय महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.